Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नदीवर पूल नाही, गावकऱ्यांचा रोजचा मृत्यूशी सामना. तळोदा घोडगाम रस्त्यावर जीवघेणा प्रवास. रुग्ण, विद्यार्थी, नागरिकांचे हाल. विकासाच्या गप्पा आणि वास्तवातील वेदना. नदीवर पूल नसल्याने गावकऱ्यांचा आक्रोश. 21व्या शतकात आपण विकासाच्या गप्पा मारतो, पण तळोदा तालुक्यातील घोडगाम टाकली रस्त्यावर आजही माणसांना मूलभूत सुविधेसाठी जीव धोक्यात घालावा लागतो, कारण नदीवर पूलच नाही आणि पावसाळा आला की ही नदी बनते मृत्यूचा सापळा. तळोदा शहरापासून अवघ्या 15 ते 16 किलोमीटरवर असलेलं हे गाव. खर्डीपर्यंत रस्ता आहे, पण त्यानंतर गावकऱ्यांना पायपीट करून नदी पार करावी लागते आणि पावसाळ्यात हा प्रवास म्हणजे जणू मृत्यूशी सामना करण्यासारखा. 10 सप्टेंबरची सकाळ. घोडगामहून धानपूरकडून येणारे वाहन नदी पार करत असताना अचानक बंद पडले. जोरदार प्रवाह पाहून प्रवाशांचा जीव थरारला. क्षणभर वाहन वाहून जाईल अशी भीती निर्माण झाली, पण प्रसंगावधान राखत प्रवाशी कसाबसा बाहेर पडलाय. नंतर गावकऱ्यांच्या मदतीने आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाहन बाहेर काढण्यात आलं. हा प्रसंग गावकऱ्यांच्या मनातील भीती आणखी दुपटीने वाढवून गेलाय. रहिवासी म्हणाले की, आम्ही दरवर्षी 4 महिने असेच हाल सहन करतो. नदीवर पूल नसल्यामुळे आजारी लोकांना वेळेवर उपचार मिळत नाही, विद्यार्थ्यांचं शिक्षण अडतं आणि रोज आम्हाला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. प्रशासनाने तातडीने पूल बांधावा हीच आमची मागणी आहे. विद्यार्थी शाळेच्या गणवेशात नदी पार करताना, आजारी व्यक्तीला उचलून नेताना रुग्णवाहिका इथे येऊच शकत नाही. त्यामुळे एखाद्या रुग्णाला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं अशक्य होतं. अनेकदा गंभीर रुग्ण प्रवासातच मृत्युमुखी पडल्याच्या घटना घडल्या आहेत. मुलांचे शिक्षण थांबतं, शेतमाल बाजारात नेता येत नाही आणि महिलांना दैनंदिन जीवनात भयंकर अडचणींना सामोरं जावं लागतं. प्रशासनावर टीका. गावकरी दरवर्षी मागण्या करतात, निवेदन देतात, पण प्रशासन मात्र नेहमीप्रमाणे मूकदर्शक राहिले. योजनांच्या निधीच्या, निवडणुकीच्या मोठमोठ्या गप्पा होतात, पण जमिनीवर काम मात्र शून्य. हा फक्त पुलाचा प्रश्न नाही, हा हजारो गावकऱ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. पूल बांधला तर मुलांचं भविष्य सुरक्षित होईल, आजारी लोकांचे जीव वाचतील आणि या गावाचं आयुष्य बदलून जाईल. पण प्रश्न आहे, प्रशासन केव्हा जागं होणार? अजून किती जीव गेले की हा पूल उभारला जाणार? मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून गावकऱ्यांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचेल आणि अशाच दणकेबाज वास्तवावर आधारित बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनल पंचनामा न्यूजला सबस्क्राईब करा.